खूप स्वागत आहे आणि खूप खूप अभिनंदन. नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीत येते आहे. खूप खूप धन्यवाद स्पेशली आमचं एवढं चांगल्या प्रकारे पाहुणचार करण्यासाठी आणि स्पेशली वहिनीच्या हातांचा मसाले भात, वा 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 वा, मजाच आली, मजा मजा
मजा आली की नाही भाऊजी?
वहिनी सकाळपासून अं, तुमच्या वहिनी
झाली.
सकाळपासून तुमच्यासाठी मी राबतीये.
सकाळपासून तयारी चालू होती.
अरे वा, खूप खूप धन्यवाद त्या प्रेमासाठी. अ, काय सांगाल प्रेक्षकांच्या न- प्रेक्षकांच्या अ, भेटीस नवीन मालिका येते अठरा तारखेपासून.
Thank
काय मालिकेमध्ये असं दडलं जे प्रेक्षकांना नाविन्य रूप देईल?
मालिकेच्या नावातच दडलंय घरोघरी मातीच्या चुली. आपल्या सगळ्यांच्या घरात आपल्याला कितीही तुम्ही म्हणा की सगळं छान आहे असं काही नसतं.
हम्म.
थोड्याफार कुरघोडी होत असतं, कोणी करत असतं किंवा भांड्याला भांडं लागत असतं त्याच, आणि ते सगळं छान असतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्याशिवाय संसार किंवा फॅमिली
म्हणजे आपण त्याच व्यक्तीशी भांडतो, करेक्ट,
हम्म.
कंप्लीट नाही असं म्हणून.
ज्या व्यक्तीशी आपण भांडतो, वाद करतो, ज्याच्यावर आपलं प्रेम असतं किंवा ज्याच्याबद्दल आपल्याला वाटत असतं, कोणी तिराहित आहे आणि त्याच्याबरोबर आपण असं नाही ना करत, आपल्याच माणसाबरोबर करतो.
हम्म. हम्म. करेक्ट.
सो त्याच्यामुळे नावातच आहे घरोघरी मातीच्या चुली मालिकेत. सो खूप कथानक इंटरेस्टिंग आहे आणि खूप छान.
अ, काय सांगाल ज्या प्रकारे आम्ही तुमची बॉन्डिंग बघतोय मकाळपासून आणि ज्या प्रकारचे उखाणे वगैरे घेतले जात आहेत,
हा हा
हां.
खूप प्रसन्न झाल्यासारखं असं वाटतंय. अ, कशा प्रकारची बॉन्डिंग बनली आहे off set? On the set तर प्रेक्षकांना पाहायला भेटणारच आहे, पण ऑफ सेट कशा प्रकारची बॉन्डिंग तुमची होती आणि कशा प्रकारचे you know हे सगळं?
नाही, अं, खूप छान बॉन्डिंग आमची होते आणि आहे, आधीपासून होती.
हम्म.
कारण ॲज अ ॲक्टर कसं असतं ना, तुम्हाला गिव्ह अँड टेक करणं खूप इम्पॉर्टंट असतं आणि अ, एखादं अ, नवीन काम करताना, अ, नवीन कलाकार कलाकारांसोबत काम करताना कुठेतरी अ, काही काही बाउंड्रीज असतात की आपण आपणच त्या बाउंड्रीज बनवतो की अरे मी हे वाक्य असं घेतलं, हे वाक्य असं घेतलं तर समोरचा कसा रिॲक्ट करेल.
करेक्ट.
पण आमच्या दोघांमध्ये तसं नाही.
हम्म.
आम्ही दोघ दोघं एकमेकांना इतकं समजून घेतो किंवा आमचं बॉन्डिंग इतकं चांगलं आहे की
की आम्ही खुलेपणाने सांगू शकतो
हम्म,
खुलेपणाने सांगू शकतो
की असं
हम्म, हम्म.
की नाही असं नको करू,
नको करू. हा.
हम्म.
तू असं कर, अं, जानकी तू असं नको करू, असं कर, हे वाक्य असं बोल.
हम्म. किंवा समोरचाही
हम्म.
ती मला सांगते ऋषिकेश अं, अरे तू अं, हे वाक्य असं घे ना, खूप छान वाटेल.
ते सांग. हा. हम्म.
मग आम्ही ते एकमेकांचा रिस्पेक्ट तिथे करतो की नाही हे आपल्यासाठी आहे, हे एकंदरीत जे एकमेकांना सांगणं आहे, एकमेकांना बरोबर करणं आहे, एकमेकांच्या चुका दाखवणं आहे, ते एकंदरीत ओव्हरऑल प्रोडक्टसाठी आहे, जे आपलं प्रोडक्ट आहे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेसाठी आहे.
करेक्ट.
तर कुठेही असं तिथे इगो येत नाहीये, कुठेही असं मी पण येत नाही की अरे ही मला का सांगते, किंवा तिला नाही वाटत आहे की अरे हा मला का सांगतोय, मीही काम केलं, असं कुठेच नाही एकमेकांबद्दल.
करेक्ट.
तर त्याबद्दल मी खरंच खूप ब्लेस्ड आहे की मला अशी ॲक्ट्रेस मिळाली आहे की खूप समजून घेते, खूप समजावून सांगते आणि त्यामुळं काम करायलाही तितकंच छान वाटतं.
वा.
आणि कारण आमचे सुरुवातीचे सीन्स पण तसे आहेत की ज्यात आमचं बॉन्डिंग दिसलं पाहिजे, ज्यात आमचं एकमेकांबद्दलचं ते असलेलं प्रेम लोकांना दिसलं पाहिजे.
हो हो हो, कारण आता दहा वर्षांचा मुरलेला संसार आहे, त्यामुळे आम्हाला कुठेतरी नवीन सुरुवात आहे, ती लाजतेच आहे, तो ऑकवर्ड होतो, तसं काही नाहीये.
हां, असं नाही.
ते
हां,
हम्म.
कम्फर्टेबल आहे एकमेकांबरोबर.
वा.
आणि एका नात्याची पुढची पायरी म्हणजे मैत्री होते, एकमेकांची इतकी सवय होते, एकमेकांची नकळत आपल्याला गोष्ट माहिती असते, ते सर्रासपणे आमचं ऑफस्क्रीन ऑनस्क्रीन होतं.
माहिती. हो.
आणि एखादं पटलं नाही की मला असं वाटतं नाही नको करायला पाहिजे, पण तो म्हणतो की नाही मला असं वाटतं करायला पाहिजे, मग होतं की हा नाही बरोबर, मी सांगते ते ह्याला वाटते नाही तर हे बरोबर आहे. इतकं छान इझी गोईंग बॉन्डिंग आहे सो मी पण छे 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 छे.
हां, यात कुठेही एकमेकांचा इगो किंवा असं अजिबात येत नाही. कुठेतरी आमचं ते कदाचित आधी एकमेकांना ओळखत आम्ही ओळखतो एकमेकांना.
आणि मुळात आमच्या दो हां नाही पण मुळात आमच्या दोघांची पर्सनॅलिटी तुम्ही माणूस म्हणून बघाल तर आमच्या दोघांमध्ये असं इगो नाही आहे.
हां,
सो त्याच्यामुळे मला नाही वाटत आपण इतर लोकांबरोबर पण आमचं कधीच असं नाही झालं की हा का सांगतो, ही का सांगतो.
येस येस येस.
करेक्ट.
उलट आम्ही म्हणतो की सांगा. तर प्रेक्षकांना पण आम्हाला हेच सांगावं असं वाटेल की तुम्ही मालिका बघा आणि आम्हाला सांगा की काय असलं पाहिजे, काय
करेक्ट.
हक्काने सांगा.
हक्काने सांगा.
असं म्हटलं जातं की माणूस माणसाची माणुसकी त्याच्या वागण्यानुसार अ, समजण्यात येते आणि ज्या प्रकारे तुम्ही आमचा पाहुणचार केला त्याच्यानुसार आम्हाला हे समजण्यात येतं की ती किती चांगली माणसं आम्हाला प्रत्यक्षात लाभली आहेत अ, या मालिकेद्वारे. अ, काय सांगाल, ज्या प्रकारे दादा स्पेशली तुला जानकीच्या स्वरूपात सीता भेटलेली आहे, तर तू हिचा राम बनण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करतोस आणि कशा प्रकारे you know ती बॉन्डिंग प्रेक्षकांना ऑनस्क्रीन भेटते?
कसं आहे ना, आता याचं उत्तर तुम्हीच दिलं की मला जानकीच्या रूपात सीता भेटले म्हणजे मी ऑलरेडी राम झालेलो
राम आहे.
हो,
झालेलो आहेच. तर पण तो आहे की राम नेहमी सीतेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
करेक्ट करेक्ट.
तिनं जर घरासाठी काही निर्णय घेतला तर राम तिच्या निर्णयावर तिला पाठी तिला पाठिंबा देण्यासाठी सतत तिच्या सोबत उभा आहे. आणि हेच आहे की जानकी ज्या पद्धतीनं एकत्र कुटुंब सांभाळते, कारण ती शिकलेली आजची स्त्री आहे आणि ज्या पद्धतीनं ती एकत्र कुटुंब सांभाळते, तर राम सॉरी ऋषिकेश तिच्या त्या निर्णयाचा खूप रिस्पेक्ट करतो. तिच्या प्रत्येक निर्णयाचा जी घरासाठी घेतो त्याचा खूप रिस्पेक्ट घेतो. आणि मला असं वाटतं की याच हे जे गुण आहेत, हे जे कलागुण आहेत, ते त्यातूनच कळतं की ऋषिकेश हे जवळपास रामाच्या बरोबरीला असल्यासारखं आहे.
पुढचा प्रश्न दोघांसाठी असेल. मला हे जाणून घ्यायला नक्की आवडेल की कास्टिंग कशा प्रकारे झाली, तो कास्टिंगचा प्रवास कसा होता? मॅडम, तुमच्या तुमच्यापासून सुरुवात करू.
मी जेव्हा रंग माझा वेगळा मालिका पूर्ण केली आणि तेव्हा असं झालं होतं की इतकी वर्ष एक भूमिका जगले आणि आत्ता अचानक ते सगळं बंद होणार आहे, तर मला थोडंसं वाईट वाटलं होतं. आणि तेव्हा सर म्हणाले होते की आपण पुन्हा काम करू, पण ते पुन्हा काम करू नुसतं म्हणायला नव्हतं, मी पुन्हा काम करतीये.
करेक्ट. वा.
तर ते सुट्ट्या वगैरे फिरून आले, मस्त फॅमिलीला वेळ दिला आणि आता येऊन पुन्हा काम करते.
हम्म.
एखाद्या ऍक्टरसाठी आणखीन काय हवंय?
हम्म, हम्म. करेक्ट.
कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, तुम्ही पण या फील्डमध्ये आहात, कधी काम असतं आपल्याकडे, कधी नसतं.
येस. हम्म, हम्म, हम्म.
आणि जसं डॉक्टर इंजिनियर असतात तसं आपलं हे फील्ड, आपलं पोट आहे ह्याच्यावर.
Yes yes yes.
नाही म्हटलं तरी माझं कुटुंब चालतं यामुळे.
हम्म, हम्म.
तर अचानक लगेच दुसरी सिरियल येणं आणि एवढी मोठी सिरियल येणं, एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करणं, प्रत्येक कलाकाराने त्याने त्याने केलेल्या शोमध्ये, जसं सुमित आहे, आशुतोष आहे, सविताताई आहेत, सगळ्यांनीच, उदय नेने आहेत, सगळ्या कलाकारांनी आपापल्या रोलमध्ये इतक्या छान प्रकारे काम केलंय, इतक्या मोठ्या मोठ्या सिरियल्स केल्या, त्यामुळे सगळ्यांबरोबर काम करायला मिळतंय आणि इतकी मो- इतका मोठा शो करायला मिळतोय आणि ते इतके कमी वेळानंतर लगेच शो मिळाला, तर मला खूप छान वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. दादा, तुझं कसं कास्टिंग झालं?
नाही, मी ज्यावेळेस बाळूमामा करत होतो आणि अगदी मला असं स्वतःला वाटत होतं की नाही, आता आपण नवीन काहीतरी केलं पाहिजे, कारण ॲज अ कलाकार म्हणून माझी ती जबाबदारी पण आहे आणि माणूस म्हणून मलाही वाटतं की मी
हम्म.
बरं.
स्वतःला एक संधी दिली पाहिजे नवीन काम करण्यासाठी वगैरे. म्हणून मी नोटीस पिरियड होतो आणि मला बरीचशी कामं येत होती, म्हणजे सिरियल सुरू असतानाही आणि त्या काळामध्ये सुद्धा बरेचसे कामासाठी विचारणासुद्धा झाली. पण मला ज्यावेळेस ही स्टोरी किंवा या कामासाठी विचारण्यात आलं तेव्हा मला हा विषय खूप आपलासा वाटला. आणि ज्यावेळेस मला कळलं की बांदेकर फॅमिली आहे आणि त्यांनी मला बोलवलं मीटिंगला आणि सुचित्रा मॅम आहेत, आदेश सर आहेत, सोहम आहेत, त्यांनी बसून हा विषय मला ऐकवला आणि ज्या पद्धतीने त्यांनी हा विषय माझ्यासमोर मांडला, मला असं आलं की नाही बाई, हेच आहे माझ्यासाठी परफेक्ट आणि ही खूप मोठं आहे.
वा.
असं नाही की बाबा आपण एक काम करून आलो आणि चला आता काहीतरी काम करायचं आहे, वेगळं करायचं आहे म्हणून ते केलं पाहिजे, असं नाही आहे.
हम्म.
हे असं आहे की आत्ता जे आपण करून आलो ना त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारीचं काम असतं, कारण ऑलरेडी एक प्रेक्षकांच्या अपेक्षेचं ओझं आपल्यावर आहे की आपण एक काम असं
वा. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
करून दुसऱ्या पठडीत जाणं ते आहे. तर त्यावेळेस त्या मीटिंगमध्ये मला हा विषय सांगितला, मी म्हणलं मला थोडा वेळ द्या. पण ज्यावेळेस मी थोडा स्वतःला विचार स्वतःला वेळ घेतला, विचार केला आणि कुठेतरी वाटलं की नाही, ही एक संधी आहे स्वतःला प्रूव्ह करण्याची, स्वतःला स्वतःचं वेगळेपण दाखवण्याची. त्यावेळेस ते कास्टिंग झालं. Thanks to Star Pravah, Soham production, त्या सगळ्यांनी ही संधी दिली आणि अशा प्रकारे कास्टिंग आणि ऋषिकेशचा हा प्रवास आज सुरू झाला.
क्या बात है.